ऍक्शन.
ऍक्शन म्हणले की मग.
ऍक्शन कशाला आता? इथं मला लावला कॅमेरा धरायला, आम्ही बोलतो म्हणून ऍक्शन चालू या. हा.
Thank you. उद्या गणपती येणार आहेत, असं तसं, उद्या सुट्टी कॉलेजला. Thank you.
वा वा, दोघांनी एकमेकाला सांगकी सांगकी म्हणलं तुम्ही व्हिडिओ कसं बनवायचा आता आपल्या युट्यूब फॅमिलीला बघाय?
बघ सगळी म्हणते आवडतात बघायचं काय ते सांगायचं त्याचं.
हा होय, तुम्ही एकामेकाला सांगकी सांगकी म्हणल्यावर व्हिडिओ कसं बनवायचात मग तुमचा चॅनल काढल्यावरती?
Thank you.
हा
तर आता मी चाललोय घरी, जी वाट बघत होतो. मी दुपारी आलतो इथं बारामतीवरून.
असं काय 12 महिने झाले भेटलेला वाट बघत होतो.
नाही म्हणजे टायमिंग झालता बरोबर, ती ताक वगैरे घेऊन आलो जाऊन तिकडून.
हा हा हा, ताकाची बॉटल काढा की तेवढी, मग दाखवा की.
मग आता जायचं घरी बारामती. ठीक आहे, इथं ताक आहे कुठे गेलो. पिशवीच लय मोठी बाबा बाटलीपेक्षा ताकापेक्षा.
हाय का? ताक घेऊन आलो मस्तपैकी गावरान म्हशीचं.
नेमकं याचा कॉलेज सुटायचा टायमिंग झाला, घरी आले. आता घरी जायचं, उद्याच्या तयारी करायची गणपती बाप्पाचे आगमनासाठी जाऊन डेकोरेशन हे ते घरात जाऊन उद्या गणपतीची, आता थोड्या वेळानं जायचं गणपतीची मूर्तीची बघायची, इकडं तिकडं कुठं चांगली वाटते कुठं नाही, ती घेऊन यायची घरी. आणि उद्या तुम्ही घरी यायचं. काका बघू नाही उद्या काय काम काढत नाही, तुम्ही घरी यायचं. तुमच्या हस्ते उद्या आरती आहे तिथं. जेवण फिवण केलंय सगळं. हो, उद्या सुट्टी कॉलेज आहे.
सुट्टी.
हा सुट्टी, मग नाही काय अडचण. येत आहे ना? बघू बघू नाही यायचं उद्या. उद्या डेकोरेशन. आता जातो थोड्या वेळानं, जाईन 1-1.5 तासापर्यंत घरी. ताकाची बाटली घरी पोच मम्मी पशी करायची डायरेक्ट घरी. ते जेऊरला जायचं, मूर्ती वगैरे बघायचे. तिथं नाही चांगल्या पसंत पडले तर करमाळ्यावरून जाऊन घेऊन यायचे.
ताक स्पेशल कढी आवडते, त्याच्यामुळे कढी बनवण्यासाठी ताक चालवलंय सागरने.
हा कडे बा
आणि स्वीटीला कढी अजिबात आवडत नाही, तांड वाकडं करते, या करते.
हा कसे
हा दहे काकांना पण नाही आवडत आणि स्वीटीला पण नाही आवडत. मला एकटीला आवडते.
कस काय का
मी आहे, मला आवडते सागर, मला आवडते.
आमची मॉम आहे.
हा
तुमची मम्मा आहे, तुम्ही बोलून घ्या, मला नाही आवडत.
मला आवडते
चांगला असते ताक.
कढी, किती भारी लागते.
ताक पिते पण कडी नाही खात.
ताक पिते, कढी नाही आवडत.
कढी लय भारी असते उलट, सगळ्यात बेस्ट.
हा. मग उद्याचं नियोजन काय?
उद्याचं नियोजन मस्तपैकी आज संध्याकाळनं करायचं सगळं,
संध्याकाळी डेकोरेट हे सगळं करून ठेवावं लागेल.
आणि थोडं राहिलेलं उद्या सकाळनं करायचं. लाइटिंग फिटिंग मागचं बॅकग्राऊंड बिग्राऊंड.
आता 5 वाजून गेले, तिथं 5:15 वाजले, जायला किती वेळ लागेल?
1.5 तास, 1.5 तास जातो.
1.5 तास का अर्धा तास?
दीड
हा
अर्धा तास.
दीड दोन तास.
तिथं स्वीटीच्या शाळेपाशी म्हणून मी घरातनं ती तू ठेवलेलं ना सकाळी शिकरण बनवून दहीन केळीचं, ती वाटी घेऊन 2च घास खाल्लं तर इथं हजर. हा म्हणलं कुठल्या शाळेपाशी होता? इथं इथं इथं.
हेच आहे ना तुझी पाठीमागे,
हा
6 किलोमीटर.
जवळच आहे. नाही चांगला रोड आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
चांगला रोड आहे पण गाडी ताणायची नाही.
नाही पाण्यात.
हा.
मग अजून काय?
अजून काय नाही, तुम्ही मस्तपैकी उद्या यायचं, दुसरं काय नाही.
परवा परवा दिवशी आलतात, काल आलतात.
आज इकडे यायचं. सगळे म्हणत असते कंटिन्यू इकडंच असतं, इकडंच असतं, पण हाच जायचा रूट आहे, यायचं हेच आहे इथून.
जायचा रोड हीच आहे या, जायचा यायचा इथूनच आहे रस्ता. त्याच्यामुळेच आप्पा असू दे, केशव असू दे, पाणता त्या कुणी पण असू दे, इथं आल्याशिवाय कोणच जात नाही. त्याच्यामुळे सारखे असते तिथं.
ओके. कसं गेलं कॉलेज विषय दिला आजचं काय?
चांगलं गेलं.
हा,
कॉलेजचा विषय काय आहे का नाही?
नाही, कॉलेज चांगलं गेलं.
चांगलं गेलं कॉलेज, चांगलं गेलं का अभ्यास चांगला गेला?
अभ्यास तसं अजून जरा शिकवणं चालू नाही, फक्त भूगोलचं शिकवलं, पेपर चेक करायचं काम चालू.
कॉलेजला कुठे लावून आली?
निम निम संपत आलं आता, निम दिपाळी आली आता जवळ. निम पोर्शन तर झाला असेल.
हा, नाही, होत आलाय, होत आलाय.
उद्या काय होत, काल काय होतं
काल काल तिकडे गेलतो आपण. काल काय होतं? 5 सप्टेंबर, हा टीचर्स डे होता काल, साड्या वगैरे घालून गेलतो.
कॉलेजमध्ये? काय होतं? तेच काय, कोण होतं मान्यवर आलेलं मेन?
कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं, फक्त शिक्षकांचा म्हणजे नाही का सगळ्या सर लोकांचा सत्कार वगैरे केला आमच्या हस्ते.
कसं काय गेलं? तू कोणाच केला?
दोन्ही सरांचा.
होय.
हा, दोन्ही सरांचा केला मी.
दवणे सरांचा केला तिने.
काय काय नाही का तिथलंच होतं,
काय
तिथलंच उचललं आणि तिथलंच दिलं.
तिथलंच दिलं लगेच.
स्वतःहून काय नाही घेऊन गेली.
नारळ फुल.
जाताना मला म्हणली, मम्मी मला फुलं न्यायच्यात, नारळ न्यायचंय, मला सगळं दे म्हणली.
मग
जाताना साडीच घालायला टाइम गेला तिला.
फुलं नेली ना गावातून.
नेली का?
हा.
ऑलरेडी तिथं सगळंच असतं सर, असं मागणं टेचच्या मागणं गेलं की लगेच असं आपण जायचं असतं मागणं.
<laughs>
सत्कार वगैरे नारळ हे ते सगळं द्यायचं.
फुलं दिली की मी.
हम्म. शाळेत बसवतात का नाही गणपती?
क्लिअर दिसत नाही.
नाही.
का
नाही बसवत.
बसवत नाही?
हम्म.
11 वाजता तर घरी आलती.
आमच्या शाळेत
हम्म.
11, 11:15 वाजता.
काल सकाळची शाळा होती ना.
हम्म.
आता जीवरमध्ये आता गेलो ना सगळीकडं एक गाव एक गणपती हे ते सगळं बघायचं असतं. आता पेटत जायचं म्हणलं तर
गणपती बघायला कुठं जायचं?
कुठं जायचं ते फिक्स.
बारामती.
हम्म.
बारामती.
बारामती तर आपली फिक्सच आहे की.
बारामतीला नाही गणपती नसते.
गेल्या वर्षी होता की.
सगळं बघून आलं, फक्त जाता जाता भिगवण चौकात एक लागतं.
हम्म.
परत भिगवण चौकाच्या पुढे गेलं की डायरेक्ट खाली बारामती.
गेल्या वर्षी आम्ही संगीत खुर्च्या खेळलेलो.
हा, गावात.
भरवायचे काय संगीत खुर्ची?
<laughs>
आपलं ते बरं होतं ना की त्यांचं गणपतीत म्हणल्यावर.
बक्षीस ठेवावं लागतं जिंकन त्यांना पैठणी.
हम्म. पैठणी.
ज्याची पहिली उद्या आरती त्यांनी दक्षिणा ठेवावी लागते.
<laughs>
किती?
मामाला बोलवलंय, मामा म्हणलं आरतीसाठी तुम्हाला बोलवलंय, लय जास्त काय नाही म्हणलं, कारकुळ आहे छोटी, तुमच्या हस्ते आरती म्हणलं 5,000 रुपये ठेवा म्हणलं.
हं. 5,000 कारकुळ आहेत.
मामा म्हणलं तू कधी जाणार आहे आता जा.
हम्म.
तरी महालक्ष्मी नसते तर म्हणून काय नाही एवढं अडचण.
महालक्ष्मी आता इकडचं काय करतात काय माहिती, पोपळजला बसवतेत का बारामतीला बसवतेत का काय करतात, अजून फायनल काहीच नाही. कोण आलं नाही इकडं. त्या दिवशी पानतात्याने आणि सागरने दोघांनी मिळून कुलूप तोडायचा प्रयत्न केला, पण कुलूप काय तुटलं नाही. त्याच्यामुळे आता बहुतेक तात्यालाच यावं लागन आणि महालक्ष्मी घेऊन गाडीत जावं लागन, कारण असं गाडीवरती तर जमणार नाही त्यांना, आज्यात हाय असं घेऊन जावं लागन, कसं असन तसं असन.
काय घरी ते बाहुल्या, चिनी मातीचे खेळणं, ते मुखवट वगैरे आहेत ना.
हा तेच ना. हा ते व्यवस्थित आज्यात आलवर न्यावं लागतं आणि गाडीवरती रस्ता खराब, पाऊसही येतो इकडून तिकडून, त्याच्यामुळं.
मग ती खेळणी जास्त आहेत, ते बैलगाडा कुठं गाड्या गोड्या आहेत.
हम्म हम्म.
आजी म्हणले होते मी एवढं आणायचं कसं. त्या दिवशी आम्हाला कुलूपच तुटलं नाही.
हा तोडतायत टिकावाने तोडतायत, त्या हातोडीने तोडतायत, दगडांनी तोडतायत.
कुलूप
एक दगड तर दरवाजावरच फोडला.
ते दरवाजा पडलाय, एक असा कोचा पडलाय त्याचा.
हा ना.
एक ठोका टाकले दरवाजा हलायचा. म्हणलं आता चौकट सहित येत नाही. म्हणलं मामा म्हणलं कॅन्सल.
एक लात घालायची ना मग डायरेक्ट दयावनी शायडी.
<laughs> तसं मग मामा म्हणत होते की खुश तर गडबड घालात म्हणायचं,
दया कुछ तो गडबड है.
घालात म्हणायचे मस्त नाही काय होतं घाल म्हणायचं बिंदास.
हा. आणि परत दरवाजा कुठनं लावला असता लगेच.
तीच पंचायत होती, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं.
हा. हं.
म्हणलं आप्पाला म्हणलं तुम्ही जावा घेऊन या. मग अजून तीच चाललंय, जायचं थांबायचं जायचं थांबायचं, एक जातं एक थांबतं, एक जातं एक थांबतं. म्हणलं मी तर जाणार आहे, म्हणलं तिकडं बी जायचं दुसरे बी काम आहेत म्हणलं. मेन उद्या गणपतीचं इथं.
आता जाऊन गणपती फायनल करावं लागन, घेऊन यावं लागन.
आता डायरेक्ट जायचं, घरी थांबायचं मम्मीपाशी, टाके वगैरे द्यायचं, फायनल गणपती करण्यासाठी जेवला जायचं.
कढीपत्ता न्यायचा का? कढीपत्ता भरपूर आहे आपल्यात.
काय कढीपत्ता कढीपत्ता काय
हा आहे ना. नाही, कढीपत्त्याची फोडणी द्यावा, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर.
रेसिपी सांगितली डायरेक्ट.
हा लसणाची फोडणी द्यायची, त्याच्यात कढीपत्ता हे टाकून मस्तपैकी.
बघ मोहम्मद ऐक.
येते मला.
<laughs> येते.
हा.
कधी केलती ग?
एकदा बघितलेली.
हा ती
बघितलेली.
हा.
प्रत्येक वेळेस म्हणते येते, मी एकदा बघितली होती, बघितली ती येते म्हणून ती नाही म्हणत आहे.
<laughs> सागरची सारखी चौकशी असती, मासं शिकली का करायला, मटण शिकली का करायला. काय म्हणते मी बघितलं येतंय मला, पण केलं नाही कधी.
आपल्या जास्त सगळ्यांना तीच आवडतं मासं मटण.
हम्म.
पण आता गणपती आल्यामुळं खाती म्हणते ती.
पण तिला नाही की आवडत.
कुठं खाते तेव्हा?
नाही
कवा तरी जीवावर आल्यावर खाते, चिकन असल्यावर खाते तेवढी रशी रशी. मौरव दोनच फक्त न रशी रशी, बाकी काय नाही.
टेन्शन नाही, सुख करू आपण सुख.
हा. <laughs> पूर्ण महिना पाळला तिने, खात तर नाहीच, पण श्रावण महिना आता गणपती
गणपती आता गणपती झाला की काय अजून दुसरा कुठला सण आहे?
10 दिवस. परत काय नाही, परत झालं.
पुढचा सण कुठला आहे आता याच्या पुढचा?
पुढचा सण दिवाळी दसरा.
हा,
आता डायरेक्ट दसरा आणि नंतर दिवाळी.
हा, ते तर आहे.
चला असू द्या, जावा तुम्ही.
चला आता Bye bye. आता आम्ही जातो घरी, तुम्ही या उद्या सगळी.
हा.
<laughs> उद्या हसते पहिली आरती, हा मूर्ती स्थापन काकाच्या हस्ते सगळी बसवायची त्यांच्या हस्ते. हो होय म्हणते ती. उद्या नाही काय काम काढायचं, घरी यायचं सगळे.
आकाचा पण मगाशी फोन आलता, म्हणत होते
हम्म, हम्म.
गणपतीला या सगळे.
आता घरी यायचं काय मग अशीच म्हणली होती. हा.
उठाच्या दिवशी येईल आता काय जमणार नाही, उद्या काय जमणार नाही.
होय हो, आता डायरेक्ट उठायच्या दिवशी
उद्या त्याला ते रानातलं जरा काम आहे, तिकडे खाली गवत काढायचं पडलंय.
यायचं 2 मिनिटात आपलं अर्धा एक दीड तासात तर घरी येत आहे.
लगेच कुठे येणं होतंय.
काय असं तसं हिला उद्या पण सुट्टीच आहे कॉलेजला. परवा दिवशी काढा गवत.
चला ह्यांचं चाललं या, उद्या जायचं का नाही ते बघू. गेलं तर नक्कीच तिथला व्हिडिओ बनवून तुम्हाला सागरचं पूर्ण घर दार सगळं, रानात पण जाऊन येऊ, सगळं दाखवीन. आणि नाही गेलं तर मग येतच.
रानात जाऊ.
चला व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.
येऊ.